चालू.
रामकृष्ण हरी माऊली. उद्या शुक्रवार, मला एक देवीचं गीत सादर करायचे आहे. जोगवा मागते नाहीचा जोगवा मागते, जोगवा मागते नाहीचा जोगवा मागते, अंबाबाईच्या नावानं बाई मी जोगवा मागते. आई आईचं दैवत कोल्हापुरी, आईचं दैवत कोल्हापुरी, स्वार ओनी वाघावरी, स्वार ओनी वाघावरी, पिवळा पितांबर भरा जरी, पिवळा पितांबर भरा जरी, हिर मोत्याचा मुकुट शोभे शिरी, हिऱ्या मोत्याचा मुकुट शोभे शिरी, हाकेला हाकेला धावते नवसाला पावते चरणी मी लागते, हाकेला धावते नवसाला पावते चरणी मी लागते. आईचा जोगवा जोगवा मागते, नांबेचा जोगवा जोगवा मागते. करते उपवास शुक्रवार, करते उपवास शुक्रवार, हाती परडीचा दार, हाती परडीचा दार, हिंडत दार दार, हिंडत दार दार, तुझा करतो जय जयकार, तुझा करतो जय जयकार. इडा पिडा जाऊ दे सारी, इडा पिडा जाऊ दे सारी, सुख शांती लाभू दे सारी, सुख शांती लाभू दे सारी. आईचा जोगवा जोगवा मागते, नांबेचा जोगवा जोगवा मागते. गावात गावात फिरते आई, गावा गावात फिरते आई, आईचा जोगवा मागते बाई, आईचा जोगवा मागते बाई, तुझ्या भेटीची झाली गाई, तुझ्या भेटीची झाली गाई. आंबा पाव पाव ग पाव आंबाबाई, सत्वर पाव ग पाव आंबाबाई, सुखा दुखा निरूप धाडिते, सुखा दुखा निरूप धाडिते. आईचा जोगवा जोगवा मागते, नांबाचा जोगवा जोगवा मागते. तुझे गा गीत गाऊ किती, तुझे गीत गुण गाऊ किती, तुझा भक्त आहे लान, तुझा भक्त आहे लान, तुझे असू दे माझ्यावर ध्यान, तुझे असू दे माझ्यावर ध्यान, मला लाभू दे अभय दान, मला लाभू दे अभय दान.
वाजून संबळ घालून गोंधळ रात्रभर जागते, वाजून संबळ घालून गोंधळ रात्रभर जागते. आईचा जोगवा जोगवा मागते, नांबेचा जोगवा जोगवा मागते. उद उद अंबाबाई ना अंबाबाईचा उद, उद उद अंबाबाई अंबाबाईचा उद. आंबेच्या नावानं उद उद, लक्ष्मीबाईच्या नावानं उद उद. जोगवा मागते नाईचा जोगवा मागते, जोगवा मागते नांबेचा जोगवा मागते. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझा जोगवा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अंबा भवानी की जय, अंबा भवानी की जय. रामकृष्ण हरी.